बोंडअळी व लष्कर अळी नियंत्रणासाठी कृषी विभागाची जनजागृती मोहीम संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे चित्ररथाचे उद्घाटन करण्यात आले. कापूस पिकावरील बोंडअळी आणि मका पिकावरील अमेरिकन लष्कर अळी यांच्या नियंत्रणासाठी राशी सीड्स व महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने संयुक्त जनजागृती मोहीम सुरू केली आहे. धुळे जिल्ह्यात या मोहिमेला प्रारंभ झाला असून त्यासाठी आज दोन चित्ररथ तयार करण्यात आले आहे व सदर या चित्ररथाचे उद्घाटन, या मोहिमेची सुरुवात जिल्हाधिकारी संजय यादव साहेब यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी विवेक सोनवणे, जिल्हा गुणवत्ता निरीक्षक मनोज सिसोदे, राशी सीडचे जिल्हा प्रतिनिधी दीपक सपकाळ, प्रियदर्शन पाकडे यांच्या उपस्थितीत सदर यावेळी या चित्ररथाचे उद्घाटन करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्याभरातील गावागावात जाऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांचे ग्रुप मीटिंग तसेच शेताच्या बांधावर शेतकऱ्यांशी संवाद साधून बोंडअळी व लष्कर अळी नियंत्रणासाठी करावयाच्या उपाययोजनांच्या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. शेतकरी बांधवांनी या उपक्रमात सहभागी होऊन अळी नियंत्रणासाठीच्या उपाययोजना समजून घ्याव्यात आणि होणारे मका पिकाचे संभाव्य नुकसान टाळावे, असे आवाहन यावेळी जिल्हा कृषी अधिकारी विवेक सोनवणे यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिले. तसेच चित्ररथावर सध्या संपूर्ण देशात कोरोनाने थैमान घातले असून त्या पार्श्वभूमीवर देखील जनजागृती केली जात आहे. सदर या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी संजय यादव साहेब, जिल्हा कृषी अधिकारी विवेक सोनवणे, तालुका कृषी अधिकारी पंकज पाटील, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक मनोज सिसोदे, HD Malpure, राशी सीड्सचे दीपक सपकाळ, प्रियदर्शन पाकडे आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
क्विंटल गावामध्ये विक्री आपल्याकडे तीन बाजूचा होतो.
आहे का? म्हणजे लागवड त्यांनी लवकर केली का काही लोकांनी?
म्हणजे आपली मेची लागवड हो.
केली का?
25,000 तो अलाउडच होतो. तर त्याच्यानंतर काय होतं दिसतं आणि जे आपण तिथे आहे त्यांच्या हिशोबाने ते गाव पुन्हा इथे समोर येणार नाही त्यांच्या हिशोबाने आपण ते करून देणार. त्याचा अर्थ पण आपण करतो, जेणेकरून आजपासून तर आता चालू करतो.
आपल्याकडे सर 15 दिवस या गाड्या 10 गावाकडे असं 15 दिवस कॅम्पेन आपलं पूर्ण जिल्ह्यामध्ये चालणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत गुलाबी बोंडअळीचं नेमकं उच्चाटन कसं केलं जाईल त्या उद्देशाने आपण हे काम करतो की शेतकऱ्यापर्यंत योग्य पद्धतीने मार्गदर्शन आणि सल्ला दिला गेला पाहिजे. सर, एक मिनिट. आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपण काय काय गोष्टी करायला पाहिजे, जसं डोमकळी म्हणजे रोजेटेड फ्लॉवर आहे, आपण शेतकऱ्यांना ते दाखवतो की या अवस्थेमध्ये जर तुम्ही केलं बुवा, योग्य नियंत्रण जर केलं तर आपण याचं नियंत्रण चांगल्या प्रमाणे करू शकतो. त्याचबरोबर फेरोमोन ट्रॅप्स आहे, फेरोमोन ट्रॅप्स कसे लावल्या गेले पाहिजे, एकरी किती लावल्या गेले पाहिजे आणि त्याचं आपण योग्य पद्धतीने नियंत्रण करण्यासाठी इंडिकेटर म्हणून आपण त्याचा वापर करतो. सोबतच पण दिलेलं आहे की कशा पद्धतीने ही अळी कार्यरत करते, म्हणजे कोशातून पतंग, पतंगापासून अंडी, अंड्यापासून परत अळी बाहेर येते, त्याची परत अडल्ट अवस्थेमध्ये ही जी अवस्था आहे आपण ही शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या अवस्थेमध्ये ती कसं कार्य करते याविषयी आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो किंवा बाजारपेठेत कुठेही गर्दी करू नका, सोशल डिस्टन्सिंग पाळा, मास्क वापरा, म्हणजे ह्या गोष्टी सर्व आपण लक्षात ठेवून योग्य पद्धतीने आपण प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
लोकांना हे
दिनांक 10 सप्टेंबर 2020 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय दादा भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते विकेल ते पिकेल आणि स्मार्ट या प्रकल्पाचं उद्घाटन ऑनलाईन होणार आहे. याचं थेट प्रक्षेपण आपल्या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी बघावं असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी म्हणून मी या ठिकाणी करीत आहे.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर पंकज पाटील, कृषी विज्ञान केंद्र धुळे इथं पीक संरक्षण या विषयात शास्त्रज्ञ म्हणून काम बघतो. सध्या आपल्या कलेक्टर साहेबांच्या हस्ते या कृषी रथाचं उद्घाटन झालं आहे आणि हा रथ जो आहे तो आपल्या प्रत्येक गावामध्ये 15 दिवस फिरणार आहे. 15 दिवसात सर्व धुळे जिल्ह्यातील गावं कव्हर करणार आहे. या रथाचं उद्दिष्ट असं आहे की गुलाबी बोंडअळी आपल्या जे धुळे जिल्ह्यामध्ये कापूस खरीपामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि आजचा बघितलं तर सप्टेंबर महिना आहे आणि प्रॉपर नियोजन याचं झालेलं आहे. ते कसं की गुलाबी बोंडअळी जी आहे ती फुलोरा आल्यावर फ्लॉवरिंग स्टेजला ती येते आणि त्याच मार्गाने शेतकऱ्यांना याची माहिती व्हावी आणि कोणकोणते स्प्रेइंग किंवा कोणकोणते फवारणीचे औषधं त्यांना कसे फवारावे याचं मार्गदर्शन या फिरत्या रथातनं करण्यात येत आहे. सगळ्या प्रकारचं गुलाबी बोंडअळीचं जीवनचक्र कसं असतं, ती डोमकळी अवस्था कशी असते, या सगळ्या अवस्था या पोस्टरद्वारे फिरत्या रथामध्ये आपण दाखवलं आहे. तर राशी कंपनीने हे रथ जे आहेत ते अवेलेबल करून दिलेले आहेत आपल्याला आणि याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. जाता जाता फक्त शेतकऱ्यांना एकच आव्हान करतो की सध्याचा सप्टेंबर महिना आहे, फुलोरा आणि काही ठिकाणी फुलोरा अवस्था आहे आणि काही ठिकाणी डोम भरण्याची म्हणजे डोम लागण्याची म्हणजे कळ्यांचं रूपांतर बोंडामध्ये व्हायची अवस्था आहे. तरी एक आव्हान मी शेतकऱ्यांना कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्रामार्फत करू इच्छितो की साधारणतः शेतकरी 2 वेचण्यांनंतर फवारणी करत नाही, म्हणजे साधारण 100 दिवसानंतर त्यांच्या फवारण्या होत नाही. आणि आपण बघतो की दरवेळेस तिसरी आणि चौथी वेचणी आपली हातातनं निघून जाते आणि तिसऱ्या चौथ्या वेचणीला गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. तर आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांच्या मार्फत जे काही शिफारशी केल्या आहेत त्याप्रमाणे गुलाबी बोंडअळीसाठी आपण 60 दिवसांनी पहिली फवारणी सांगतो, दुसरी फवारणी आपण 80 दिवसांनी सांगतो, तिसरी फवारणी आपण 100 दिवसांनी सांगतो आणि गरज असली तर चौथी फवारणी आपण 120 दिवसांनी सांगतो. परंतु शेतकरी जे आहेत ते 2 वेचण्या झाल्या म्हणजे साधारणतः 100व्या दिवसानंतर 2 वेचण्या होऊन जातात त्यांच्या आणि त्याच्यानंतर एकही फवारणी करत नाही. त्यामुळे मागील 2 वर्षापासून तिसऱ्या आणि चौथ्या वेचणीमध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढला आहे व त्या परिणामाने शेतकऱ्यांचे 25% नुकसान त्याच्यामध्ये दिसून येते. म्हणून शेतकऱ्यांनी दुसऱ्या वेचणीनंतर कमीत कमी एक फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक सपकाळ, राशी सीड्स जिल्हा प्रतिनिधी, धुळे.
बाजूला.
आज रोजी आपण धुळे जिल्ह्यामध्ये ही गुलाबी बोंडअळीसाठी जनजागृतीची मोहीम आपण चालू केली आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या या जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये 2 रथ आपण आजपासून चालू केले आहे आणि ही सतत 15 दिवस आपल्याकडे हे चालणार आहे. तर या मोहिमेचा सरळ एक उद्देश आहे की आपल्या शेतकरी बंधूंना जो आपण गेल्या 4-5 वर्षापासून आपण जो प्रादुर्भाव पाहतो की गुलाबी बोंडअळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि त्याचं आपण खूप मोठं नुकसान होतं. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांमध्ये जागृती व्हावी आणि जागृतीनंतर त्यांचं उत्पन्नसुद्धा वाढावं या अनुषंगाने आपण हे रथ जनजागृतीसाठी आपण चालू केलेलं आहे. तर याचा मुख्य उद्देश म्हणजे की शेतकऱ्यांना जे आहे गुलाबी बोंडअळीचं लाईफ सायकल वगैरे कसं आहे त्या हिशोबाने आपण सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव होताना त्याचे लक्षणे नेमकं कोणते आहे, त्याच्यासाठी आपण काही उपाययोजना करायला पाहिजे, या सगळ्या या चित्ररथाच्या माध्यमातून आपण या इथं दर्शवलेलं आहे. सोबतच गुलाबी बोंडअळीचं जे लाईफ सायकल असते की जे आपलं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतं ते पूर्ण लाईफ सायकल याच्यामध्ये दिलेलं आहे. जसं कोशापासून पतंग तयार होतो, पतंगापासून अळी निघते, अळी ती आपल्या फुलामध्ये जाते, फुलामधून बोंडांमध्ये जाते आणि बोंडांमध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात ते शेतकऱ्याचं नुकसान करतं. तर याच्यापासून आपण कशा पद्धतीनं वाचायला पाहिजे ही सगळी आपण इत्यंभूत माहिती याच्यावरती दिलेली आहे. सोबतच तुम्ही पाहत असाल की यावर्षी खूप जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे मर रोगाचं प्रमाणसुद्धा यावर्षी वाढलेलं आहे. त्याचबरोबर आपण मर रोगासाठी आपण सुद्धा एक माहिती याच्यावरती दिलेली आहे की मर रोग जर आला तर आपण काय करायला पाहिजे.
त्याच्यासोबत 13-045 किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड याची आपण ड्रिंचिंग करायला पाहिजे. सोबतच एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण या महामारीच्या काळामध्ये म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण शेतकऱ्यांना सोशल डिस्टन्सिंग, त्याचबरोबर मास्क वापर आणि वेळोवेळी हात धुणे यासुद्धा सामाजिक जी बांधिलकी राखून आपण ती सुद्धा आपण शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचवतो आहे, जेणेकरून आपल्याला गुलाबी बोंडअळीसोबतच कोरोनासुद्धा कशा पद्धतीनं हद्दपार करता येईल यासाठी आपण हा प्रयत्न आपण शेतकऱ्यांसाठी आपण जनजागृतीही करत आहोत.